नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत भारतीय टपाल विभागाअंतर्गत ग्रामीण डाक सेवक पदाच्या एकूण 44,228 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. यापैकी महाराष्ट्रात 3083 तसेच 87 अशा एकूण मिळून 3170 पदासाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यामध्ये पदाचे नाव ग्रामीण डाकसेवक असे असणार आहे. त्यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यासोबत अदर क्वालिफिकेशनमध्ये उमेदवाराला कॉम्प्युटर तसेच सायकल चालवण्याचं व उमेदवारांना स्थानिक भाषेचे ज्ञान असणे तितकेच आवश्यक आहे. या भरती प्रक्रियेसाठी वयाची लागू करण्यात आली आहे. वयाची अट 18 ते 40 वर्ष वयोगटापर्यंतचे उमेदवार हे या भरती प्रक्रियेसाठी आरामात अर्ज करू शकतात. यामध्ये प्रवर्गामधील उमेदवारांना वयाच्या अटीमध्ये थोडीशी सूट देण्यात आली आहे. यामध्ये OBC प्रवर्गासाठी 3 वर्षाची सूट आहे, तर SC STसाठी 5 वर्षाची अतिरिक्त सूट आहे. अपंग उमेदवारांसाठी 10 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. अपंगामध्ये OBC प्रवर्गातील उमेदवारांना 13 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे, तर अपंगामध्ये SC STच्या उमेदवारांना 15 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये अंध अपंगांना ST कॅटेगरीतल्या उमेदवारांना वयाच्या 55 पर्यंत अर्ज भरता येणार आहे. आता आपण वेतन श्रेणी संदर्भात पाहणार आहोत. वेतन श्रेणी संदर्भात 10,000 ते 29,380 पर मंथ असणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना आपण आवश्यक काही चुका टाळायच्या आहेत. यामध्ये या भरतीकरता अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. या भरतीसाठी महिला तसेच पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट 15 जुलै 2020 ते 5 ऑगस्ट 2024 पर्यंत असणार आहे. तसेच या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचे असतील त्यासाठी 6 ऑगस्ट 2024 ते 8 ऑगस्ट 2024 पर्यंत आपल्याला मुदत मिळणार आहे व अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. तसंच देय तारखेनंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करण्यात येणार नाही आहे व पुढील अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी व या अधिक माहितीकरिता कृपया दिलेली PDF जाहिरात आमच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पाहू शकता व अर्ज दिलेल्या संबंधित पत्त्यावर सादर करायचा आहे. अधिक माहितीसाठी कृपया दिलेली PDF जाहिरात वाचावी. भरतीशी संबंधित अधिक माहितीसाठी तुम्हीही सरकारी नोकरीची अधिसूचना पाहू शकता.
कृपया यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील नवीन जाहिरातीत, तोपर्यंत धन्यवाद.